mangaon नगर पंचायतीवर महायुतीचा झेंडा, नगराध्यक्षपदी शिवसेनेच्या शर्मिला सुर्वे बिनविरोध, उपनगराध्यक्षपदी राष्ट्रवादीच्या हर्षदा सोनकर. raigad च्या mangaon नगर पंचायतीवर महायुतीचा झेंडा फडकला असून तिथे महिला राज आले आहे. नगराध्यक्षपदी शिवसेना शिंदे गटाच्या शर्मिला सुर्वे यांची तर उपनगराध्यक्षपदी राष्ट्रवादीच्या हर्षदा सोनकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. निकाल जाहीर होताच महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करीत शहरातून मिरवणूक काढली. ज्ञानदेव पवार यांनी राजीनामा दिल्याने नगराध्यक्षपद रिक्त झाले होते. नगरपंचायतमध्ये निर्विवादपणे शिवसेनेची सत्ता असतानाही राज्यातील महायुतीचा धर्म पाळत राष्ट्रवादीकडे उपनगराध्यक्ष पद देण्यात आले आहे. युतीचा हाच धर्म सर्वांनी पाळावा असे आवाहन शिवसेनेचे प्रवक्ते राजीव साबळे यांनी केले.
कसं आहे, पूर्वी आमची फक्त एक शिवसेनेची नगरपंचायत होती, परंतु बदलत्या परिस्थितीमध्ये बदलत्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये जसं युतीची सरकार आहे तसं आम्ही या ठिकाणी आता राष्ट्रवादीला पण सामावून घेतलेलं आहे. आणि महाराष्ट्राच्या धर्तीवरच जसं मुख्यमंत्री आमचे शिंदेसाहेब आहेत आणि उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, तसं इथेसुद्धा आम्ही आमचा नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे आणि उपनगराध्यक्ष हर्षदा सोनकर राष्ट्रवादी असे दोन्ही पक्षाचे आम्ही पदाधिकारी केले आहेत. भारतीय जनता पक्षाचे सदस्यसुद्धा आमच्यासोबत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात जे युतीचं जे आता वारं चाललेलं आहे सगळीकडं, त्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची निवडणूक आणि महत्त्वाची नगरपंचायतीचा विजय आहे. बिनविरोध निवडणूक झालेली आहे.